My channel. Me Priyanka आज तुम्हाला ब्लो ड्राय कसं करायचं ते सांगणार आहे. सो ब्लो ड्रायसाठी म्हणजे कधी कधी काय होतं, हेअरकटनंतरसुद्धा आपण ब्लो ड्राय करतो आणि कधी कुठल्या कस्टमरला बाहेर जायचं असतं तरीही ब्लो ड्राय करायला येतात, म्हणजे सेटिंग. आता हे हेअर्स आहेत, हे हेअर्स आपण ब्लो ड्राय जेव्हा करायचं असतं तेव्हा हेअर्स आपले प्रॉपर वॉश असावे लागतात. ओके, सो आता हे हेअर पूर्ण वॉश आहेत, अजिबात ऑइल नाही आहे. तर आपल्याला ब्लो ड्रायसाठी लागणारे साहित्य, ते ब्लो ड्राय करताना लागणारे साहित्य म्हणजे हा टॅल्कॉम, 5 सेक्शन क्लिप, केसांच्या अकॉर्डिंगली आपल्याला सेक्शन क्लिप घ्यायचे आहेत, स्ट्रिकचं सिरम, हीट प्रोटेक्टेड स्प्रे आणि हे आपले 2 ब्लो ड्राय करण्यासाठी लागणारं कर्ल्स, आपलं हे राऊंड ब्रश आणि हे प्रोफेशनल हे आहे वेगाचं प्रोफेशनल ड्रायर आहे. ह्या आपल्याला गोष्टी सगळ्या लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला ॲप्रॉनसुद्धा लागणार आहे, तर आपण ॲप्रॉनसुद्धा घेतो त्यासोबत, हेअर कटिंग ॲप्रॉन. स्टार्ट करतोय, करेक्ट. तर सर्वात प्रथम आहे ना मी ॲप्रॉन लावून घेते. ॲक्च्युली हेअरकटच्या अकॉर्डिंगली आपण ब्लो ड्राय करू शकतो. म्हणजे कधी जे डायरेक्ट येणारे कस्टमर असतात, म्हणजे कोणाला बाहेर जायचं असतं तर अशा वेळेस. आता ह्यांचं कसं ऑलरेडी हेअरकट आहे, तर फक्त ह्यांना मला ब्लो ड्राय करायचं आहे. तर सगळ्यात पहिलं मी मिडल पार्टिशन करून घेते, then मी 4 सेक्शन केसांचे करून घेणार आहे. इयर टू इयर, हा एक सेक्शन, हा एक सेक्शन आणि हा एक सेक्शन, असे मी 4 सेक्शन करून घेतलेले आहेत. सो मी तुम्हाला हे सुद्धा दाखवते, सेक्शन केल्यानंतर आपल्याला टाय सुद्धा जे कसे करायचे, जस्ट लाईक असं घ्यायचं, असं घ्यायचं आणि हे असं करायचे. म्हणजे हे असं टाय केल्यावर काय होतं, आपल्याला ब्लो ड्राय करताना प्रॉब्लेम होत नाही, because आपण इझिली ब्लो ड्राय करू शकतो प्रॉपर. सेम समोर सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे. प्रॉपर व्यवस्थित घ्यायचे. ब्लो ड्रायसाठी ह्या डायरेक्शनला सुद्धा. कधी पण ब्लो ड्राय करताना आपण बॅक साईडनी सुरुवात करायची असते. ओके, तर आता मी हा सेक्शन घेतलाय, तर ह्या सेक्शनला मी आता हीट प्रोटेक्टेड स्प्रे मारून घेते, because कसं आपण हीट देतोय, हीट दिल्यामुळे कसे हेअर थोडेसे ड्राय होतात, तर हीट प्रोटेक्टेड स्प्रे मारल्याने केसांना हार्म होत नाही. सो मी हा ना मी हा BMINE चा प्रोफेशनल हीट प्रोटेक्टर स्प्रे वापरते. दिसतंय तुम्हाला? एक मिनिट. दिसला? तर आपण आता हा स्प्रे मारूया. स्प्रे मारून घेतला मी, प्रॉपर कोम करून घेते. थोडंसं मी टिल्ट करते जे की तुम्हाला जरा प्रॉपर दिसावं. केसाच्या अकॉर्डिंगली तुम्ही सेक्शन करू शकता. आता मी हा सेक्शन घेतलेला आहे. आपण आता प्रॉपर सेक्शन घेतलेला आहे. ह्या सेक्शनला आपण वर टाय करून घेणार आहोत, करेक्ट? हां, आणि ब्लो ड्राय करताना आपल्याला एकदम प्रॉपर सेट करायचं असेल तर ह्याचा जो हे असतो, स्पीड असतो हॉटचा, तो आपल्याला एकदम हायवर ठेवायचा आहे आणि फॅनचा जो स्पीड असतो ना तो आपल्याला फास्ट ठेवायचा. स्टार्ट करूया. तर आता मी हा राऊंड ब्रश घेतलेला आहे आणि ब्लो ड्रायचं जसं तुम्हाला सांगितलेलं हॉट ठेवायचं आहे, तर आपल्याला ब्लो ड्राय कसं करायचं हे तुम्हाला मी सांगते. तर आता मी स्टार्ट करते, तुम्ही लक्षपूर्वक बघा, because कसं आहे, ड्रायर चालू असल्यावर मी जे काही बोलते ते तुम्हाला ऐकायला येणार नाही. सो त्यामुळे आपल्याला ब्लो ड्राय करताना तीन वेने करावा लागतो. सगळ्यात प्रथम वरून, जस्ट साईडने, आणि खालून. जेवढी तुम्ही प्रॉपर व्यवस्थित हीट द्याल तेवढे ते केसांना शाईन येईल. आता हे आपले सेट झालेत हेअर्स. आता त्याला आपण प्रॉपर ब्लो ड्राय करूया. आता मी थोडासा मोठा ब्रश घेतलेला आहे.
बघू शकता आपला कसा झाला ब्लो ड्राय. करेक्ट. ह्याच वेनी आता मी पूर्ण ब्लो ड्राय करणार आहे, तर तुम्ही बघा. वन साईड करून झालेली आहे ब्लो ड्राय, बघू शकता आपलं ब्लो ड्राय झालेलं आहे. हा बघा, हा आपला फ्रंटचा लुक मी आता दाखवते तुम्हाला. आपला ब्लो ड्राय झालेला आहे करून फ्रंट का बघितलं, हा आपला पूर्ण फायनल लुक आहे ब्लो ड्रायचा. ओके, आता मी मागून सुद्धा दाखवते.